पाच हजार शहाळ्यांमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पा विराजमान. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती आणि ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी गणेश जन्माची पूजा आणि अभिषेक झाला. मंदिरामध्ये गणेश याग देखील करण्यात आला. वैशाख वनव्यापासून तमाम भारतीयांचे रक्षण व्हावे, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबत आरोग्यसंपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करीत शहाळे महोत्सवात पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. श्री गणेशाचे विविध लीला स्वरूपात अनेक अवतार पाताळ, पृथ्वी, स्वर्गलोकात झाल्याचं आपल्या पुराणात सापडतं. त्यापैकी एक म्हणजे पुष्टिपती विनायक अवतार. पुष्टिपती विनायक जयंतीनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात हा शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. दुर्मती राक्षसाने पृथ्वी, पाताळ, स्वर्गलोक जिंकून सर्वत्र विध्वंस चालवलेला होता आणि त्याचा निपात करण्याकरिता पार्वती मातेला दिलेल्या वरानुसार भगवान श्री गणेशांनी विनायक अवतारामध्ये प्रगट होऊन दुर्मती राक्षसाचा वध केला. त्यामध्ये वैशाख शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा पुष्टिपती विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. गाभाऱ्यासह सभामंडळ शहाळ्यांची आणि वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली. पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायनसेवा गणपतीचरणी अर्पण केली. श्री गणेश पुराण आणि मुदल पुराण या ग्रंथामध्ये या अवताराचा संदर्भ आढळतो. या अवतारामध्ये पुष्टी भगवान विष्णूंच्या घरी त्यांची लहान मुलगी जन्म घेते आणि श्री गणेश हे विनायक स्वरूपात शंकर पार्वती यांच्या घरी जन्म घेतात.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति मंदिर में आज पुष्टिपति विनायक जन्मोत्सव का आयोजन किया है. भगवान गणेश जी का ये जन्म, ये विनायक अवतार भगवान शिव जी के घर हुआ और देवी पुष्टि उन्होंने भगवान विष्णु जी के घर में जन्म लिया और इन दोनों के नाम से पुष्टिपति विनायक ये दुर्मति राक्षस का वध करने हेतु गणेश जी का जन्म का प्रयोजन हुआ. और गणेश जी को सभी भक्तों की ओर से आज जो नारियल है, जो पानी वाली नारियल है, उसको शहाड़े बोलते हैं, उसका महाभोग अर्पण किया है और विभिन्न धार्मिक कार्यक्रमों का आयोजन आज मंदिर में किया हुआ है. सुबह जो सानियाताई पाटनकर जो सिंगर है उनके द्वारा गणेश जी को स्वराभिषेक संपन्न हुआ. अभिषेक गणेशा जैसे धार्मिक विधि यहाँ मंदिर में आज संपन्न होने वाले हैं और गणेश जी के मंदिर को फूलों से सजाया हुआ है. और शाम को गणेश जी की जो क्रिया शक्ति है, कार्यकारिणी शक्ति है, देवी सिद्धि माता, उनका भी सूर्यास्त समय जन्मोत्सव यहाँ हम मनाने वाले हैं. सभी को अनुरोध है गणेश जी के इस विहंगम स्वरूप का दर्शन अवश्य लें. धन्यवाद. जय गणेश.
आज शहाळा महोत्सव श्री दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ हलवाई जी ह्यांच्यासमोर मला गायन सेवेचा योग आला आणि पहिल्यांदाच हा योग आलेला आहे आणि खरंच आम्ही सगळेजण खूप भरून पावलो आहे. आज इतक्या सुंदर मुहूर्तावर आज गायन सेवा करायची संधी दिल्याबद्दल सर्व मंडळाचे खूप खूप आभार आणि श्री श्रींचे आशीर्वाद आपल्या सर्वांना पण मिळू देत अशी प्रार्थना.
Bureau report, S B N Marathi, Pune.